दानवे साहेब,
सर, चेअरसहित सरळ बसा ना. हा.
हे सीमा बरोबर आहे, बरोबर आहे, मध्ये घे ना यार, कॅमेरा.
हा, दानवे साहेब, ज्या प्रकारे एकंदरीत तुमच्या संदर्भात चर्चा येत आहे, नेमकी वस्तुस्थिती काय आहे?
त्याच्या सगळ्यात आधी ज्या चॅनलवाल्यांनी दहा वाजता माझा पक्षप्रवेश होणार होता असं सांगितलं, त्यांनीच त्यांची बातमी खोटी ठरवलेली आहे, कारण आता साडे अकरा वाजलेले. पहिली गोष्ट, माझ्याशी कोणी संपर्क न करता माझ्या प्रवेशाविषयी बोललो. खरं तर मी काही संपादकांशी सुद्धा बोललेलो आहे. मी तर आता या चॅनलवर मानहानीचा दावा दाखल करणार, कारण अशा खोटारड्या बातम्या तुमचे न्यूज चॅनल चालवण्यासाठी, तुमच्या टी आर पीसाठी, कारण मी तीस वर्ष जुना शिवसेनेचा काम करणारा शिवसैनिक आहे, बाळासाहेबांच्या विचाराने लढणार आहे, नुसतं काम करणारा नाही तर लढणार आहे. पदं येत असतात, पदं जात असतात, हे मी सुद्धा अनुभवलेलं आहे. मी मी पार गटप्रमुखापासून तर आता विरोधी पक्षनेत्यापर्यंत जबाबदारी पार पाडणारा शिवसैनिक आहे. आणि अशा पद्धतीनं मला असं वाटतं राजकीय जीवनाशी खेळ असतात. मला त्याच्या स्पष्ट सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टीचे दलाल याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घुसलेले जे कोणी असेल, त्यामुळं अशा प्रकारच्या कोणत्याही आधार नसलेल्या, नुसतं कोणतं सूत्र तुमचं सूत्र कोणतं सूत्र कोणी सांगितलं, आम्ही सांगितलं का कोणी माझ्या पक्षाचे कोणी सांगितलं का मी कोणी सांगितलं कोणाला सांगितलं, कोणत्याही प्रकारे थारा नसलेल्या बातम्या चालवणं. मी सकाळी काही चॅनलच्या संपादकांना सुद्धा फोन केला. ठीक प्रकारच्या शिवसेनेचा जर या सगळ्या गोष्टी करायच्या असत्या तर खूप आधी केल्या असत्या, परंतु मला असं वाटतं माझ्या मनात कोणत्याही प्रकारे असे विषय नाही. ठीक आहे, इलेक् निवडणुकीचा विषय आहे. उद्धवजी ठाकरे साहेबांनी पक्षाची यादी जाहीर केली, मी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा शिवसैनिक आहे. त्यामुळे अशा प्रकारे एखादं पद, एखादी निवडणूक येणं आणि जाणं फार काही महत्वाचं असतं असं मी मानत नाही. त्यामुळे आपल्या सगळ्या बातम्या चूक ज्या ज्या चॅनलने आपल्या, मी सगळ्यांना बोलत नाही, पण ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या चॅनलने अशा बातम्या लावल्या ह्या चुकीच्या खोट्या, माझी मानहानी करणार आहे, माझ्या तीस वर्षाच्या निष्ठेने काम करणाऱ्या कामाचा अपमान करणार आहे, असं माझं स्पष्ट मत.
तुम्ही ज्या प्रकारे मध्ये नाराज होतात त्याचाच कुठेतरी फायदा घेतला जातोय.
अ, सर, आपल्यावर सातत्याने एक विषय होता की आपण नाराज आहात आणि त्याच्यामुळे या बातम्या पुढे आल्या.
नाराज असलं म्हणून काय झालं? तुम्ही फार फार खुश असतात का सगळे लोक? हा, तुम्ही काय सगळे लोक खुश असतात? तुम्हाला कोणतं बेड दिलं जातं, कोणत्या चॅनल, तुमचे रोज तुम्ही रोज चॅनलचा हा संपादक त्या संपादकाचा चॅनलचा होऊ लागला.
नाही नाही, त्याचा फायदा घेतला.
आज मी एका संपादकाला फोन केला, तो म्हणे मी आजच्या दिवसाच उद्या दुसऱ्या चॅनलचा संपादक होऊ लागलो म्हणे. हे तुमचं चालतं, पण मला असं वाटतं नाराज वगैरे असणं, मी स्पष्टपणे सांगितलं की ज्या दिवशी पण उमेदवारीची यादी जाहीर करणार त्या दिवशी पण नाराजी असते, नंतर रोज रोज थोडी नाराजी असते.
तुमच्या नाराजीचा फायदा घेतला जातो का विरोधकांकडून?
विरोधकाकडून नाही, तुमच्या चॅनल विरोधक कोणी काय बोल, कोणता विरोधक बोला सांगा.
मग तुम्ही
चला, शिंदे गटाचा एखादा माणूस बोलला का?
रावसाहेब दानवे बोलतायत,
ऐकून घ्या, शिंदे गटाचा एखादा माणूस बोलला, भाजपचा एखादा माणूस.
भाजपशी बोल.
आता सुरुवातीला शिंदेकडे जाणार, शिंदेकडे जाणार, शिंदेकडे जाणार, कालपासून सुरू भाजपकडे जाणार, भाजपकडे जाणार, भाजपकडे जाणार. रावसाहेब त्यांनी काय बोलले?
पूर्वाश्रमीचे भाजपचे आहेत अंबादास दानवे.
अरे मी तीस वर्षांना शिवसेनेचं काम करतो, मी वीस वर्षांना जिल्हा प्रमुख आहे.
नाही, त्यांचं म्हणणं असं आहे की तुमची आणि भाजपचे विचार जुळतायत असं त्यांचं म्हणणं आहे.
त्याच्यामुळे काय मुद्दा?
म्हणजे एकंदरीतच अप्रत्यक्ष निशाणा साधलाय त्यांनी.
विचार जुळतात. <clears throat> Shiv Sena आणि भाजप तर पंचवीस वर्षांना अलायन्स होते ना, त्यामुळे शिवसेना आणि भाजपचे विचार सारखे होते. सारखे म्हणजे एका विचाराने आम्ही लढत होतो. त्याच्यामुळे काय झालं का आम्ही काय एक झालो का? आमचं आमचं स्वतंत्र शिवसेनेचं. आम्ही काय भारतीय जनता पार्टीच्या बरोबर होतो म्हणजे काय भाजपमध्ये गेलो का? आम्ही शिवसेनेची आमची स्वतंत्र विचारसरणी, स्वतंत्र धारा आहे, स्वतंत्र बाणा आहे आणि त्या बाण्यानेच आम्ही चाललो.
चंद्रकांत खैरेंच्या प्रचारात कधी कधीपासून उतरताय?
मी उतरलेलो आहे प्रचाराला. दीड महिन्याचा काळ आहे. संभाजीनगर जिल्हा छोटासा आहे, चार दिवस आठ दिवस लागत नाही प्रचार करायला. आठ दिवसात सगळा जिल्हा ढवळून काढता येतो आणि माझ्यात तेवढी क्षमता आहे. आणि मी ऑलरेडी मागच्या आठवड्यातच जवळपास शंभर गावांचा दौरा करून झालेला आहे माझा. फार मोठा मतदारसंघ नाही. आठ दिवसात सगळा प्रचार कंप्लीट होईल. आमच्याकडे संघटनात्मक ढाचा आहे, इथं बसून सगळ्या गावाच्या बूथपर्यंत प्रचार करता येतो. ही शिवसेनेची ताकद आहे. त्यामुळे असं काही नाही की फिजिकली आपण गेलो पाहिजे तिथं. पण तरी मी मागच्या आठवड्यामध्ये जवळपास नव्वद गावांचा दौरा केलाय. मी कुठेही नाही, मी शिवसेना या विषयाचा प्रचार केला आणि आणखी पुन्हा करणार आहे. आणि मला महाराष्ट्रात फिरायचं आहे आणखी सगळीकडं. स्टार प्रचारकाच्या यादीमध्ये मी आहे, त्यामुळे मी महाराष्ट्रात स्वतः फिरणार सगळीकडे.
सर, खैरे आणि तुमच्यातले मतभेद जे होते ते पूर्णपणे मिटलेले आहेत का? की आणि चंद्रकांत खैरे यांनी निवडून येण्याची किती
हे पहा, कोणतेही मतभेद नव्हते. त्यांनी तिकीट मागितलं होतं, मी तिकीट मागितलं होतं, एवढाच विषय. तिकीट जर दोन जणांनी तीन जणांनी मागितलं म्हणजे मतभेद असतं नाही. खैरे साहेब आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते, संभाजीनगर जिल्ह्याचे ते पालक आहे. आम्ही सगळे तरुण कार्यकर्त्यांना सांभाळण्याचं काम त्यांनी सातत्यानं केलेलं आहे आणि आज आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगरात काम करतो.
याचना नाही अब रण होगा असं सूचक वक्तव्य काही वेळापूर्वीच तुम्ही केलं होतं. नेमकं रण म्हणजे तुम्ही स्वतः रणांगणात उतरणार आहे काय?
हो, मग पक्षाच्या मला असं वाटतं उद्धवजी ठाकरे साहेबांचे विचार, उद्धवजी ठाकरे साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी मला असं वाटतं, कारण पक्षाविषयी काही सांगतात ना लोक, भाजपला मॅनेज झाले, याला हे झाले, त्याला ते झाले, म्हणून आम्ही काय शिवसेना काय भीक मागणार आहे काय? शिवसेना लढणारी शिवसेना, त्याच्यामुळे लढेल आम्ही, जिंकेल शिवसेना.
तुम्ही आता भूमिका जाहीर केली आहे की जे काही माझ्याबद्दल सगळ्या बातम्या पसरवल्या जातात, या खोट्या टीआरपी साठी लोक करतायत, सगळं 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 तुमचं आता तुमच्या पद्धतीने एक वेळ मान्य करू. तुमची ही भूमिका लोकसभेपुरती आहे का विधानसभेच्या आधी कोलांटी उडी मारणार आहात?
हे पहा, मला असं वाटतं मी सुस्पष्टपणे सगळ्या भूमिका मांडलेल्या आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही आता या सगळ्या गोष्टी पुन्हा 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 तेच तेच सांगायला काही अर्थ नाही. आता परवा मी मातोश्रीवर असताना मला फोन आला एका चॅनलचा, लोकशाही चॅनलचा, स्पष्ट सांगतो. आता चॅनलविषयी पण बोललो पाहिजे. सकाळी सामवाल्याने चुकीची बातमी लावली, स्पष्ट बोलतो, सगळ्या तुमच्या समोर बोलतो, चुकीच्या बातम्या लावल्या. मी मातोश्रीवर आणि ते सांगतो तुम्ही वर्षावर आहे का, वर्षावर पोहोचले का, तुमचा प्रवेश होणार आहे का? अरे काय त्याला अर्थ आहे काय?
सर, अजूनही महायुतीने आपला उमेदवार त्या ठिकाणी जाहीर केलेला नाही, तर महायुतीकडून तुम्हाला ऑफर दिली गेली आहे का उमेदवार?
कोणती ऑफर नाही, मला ऑफर येण्याचा प्रश्न येत नाही. महायुतीला उमेदवार सापडत नाही. महायुतीमध्ये आमच्याशी भिडण्याची ताकद नाही संभाजी, तुम्हाला स्पष्ट सांगतो.
मात्र मात्र संभाजीनगरच्या संभाजीनगरची जागा जाहीर झाली, त्यानंतरचा घटनाक्रम पाहिला तर पहिलं तुम्ही नाराजी व्यक्त केली कारण तुम्ही इच्छुक होतात आणि तुम्ही वारंवार हे बोलून दाखवलं होतं. त्यानंतर तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला काही शेरोशायरी देखील होती, या अनुषंगाने हा जो हे जी चर्चा ही या अनुषंगाने पुढे चालत गेली आणि त्यामुळे आज आज ही संपूर्ण बातम्या अशा चालू लागल्या.
पण उमेदवारी जाहीर होऊन पाच दिवस झाले. मला असं वाटतं त्या दिवशी सगळे जे काही नाराजी राजी सगळे विषय संपला. पक्षप्रमुखाकडे मी जाऊन आलो, माझं तर ऑलरेडी फोनवर बोलणं झालेलं आहे.
खरा
एवढ्या दिवसापूर्वी विषय असतो, रिॲक्ट होणं थोडंसं काही पाप नाही आहे, पण शिस्त पाळणं हे सुद्धा गरज आहे संघटने. त्यामुळे आम्ही पक्षाचा शिस्तबद्ध शिवसैनिक आहे. विषय संपलेला आहे. उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगरात असो महाराष्ट्रात असो आम्ही ताकदीनं काम करणार आणि शिवसेनेत शंभर टक्के यश मिळवण्यासाठी आम्ही काम करणार. त्यामुळे जे काही झालं, मी पुन्हा वारंवार सांगतो की पक्षाकडे तिकीट मागणं गुन्हा नाही. मागितलं होतं, खैरे साहेबाला दिलं, खैरे साहेब आमचे नेते, त्यांचं काम, त्यांचं म्हणजे संघटनेचं काम ताकदीनं करणं माझं कर्तव्य, माझी जबाबदारी, ते मी करणार.
हे तुमच्या विरोधात
संभाजीनगरमधून खैरे साहेब विजयी उमेदवार असतील
की काही पक्षांतर्गत कुजबूज आहे?
इथं पक्षांतर्गत नाही आहे कोणी, मला पक्षांतर्गत कोणी नाही काय बोलत आहे, पक्षांतर्गत नाही. हे तुम्ही कुठं तुम्ही सांगता शिंदे गट, कुठं भाजप. मला असं वाटतं तुमच्या मीडियामध्ये सुद्धा असे भाट पेरलेले आहे काही वेगवेगळ्या पक्षांनी, विशेषतः भाजपाने आणि शिंदे गटाने, की हे लोक नुसते पोपटासारखे बोलत असतात त्यांच्या ह्याच्यावर. म्हणजे आता तुम्हाला राग येईल पण बोललं पाहिजे सगळ्या गोष्टी स्पष्टपणे, की त्याच्यामुळं कुठंच आधार नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. मला कालपासून फोन येतात, अरे आता मी मी माझ्या माझ्या कामात मी काल दहीसरला होतो, युवा सेनेची बैठक होती घोसाळकर साहेबांनी उत्तर मुंबईमध्ये, तिथं होतो. मग मला जायची गरजच नव्हती ना इकडे तिकडे फिरायची. अशा पद्धतीने या सगळ्या बातम्या चुकीच्या येतात असं स्पष्ट माझं म्हणणं आहे.
संभाजीनगरमधून खैरे साहेब विजयी उमेदवार असतील का आणि त्यासाठी तुम्ही किती ताकदीनं काम करणार आहात?
पूर्ण ताकदीनं काम करणार. संघटनेचं आमच्याकडे स्ट्रक्चर आहे व्यवस्थित, बूथपर्यंत, मतदारापर्यंत. हे आम्ही वर्षा दीड वर्षांना हे सगळं स्ट्रक्चर कामाला लावलेलं आहे. त्याच्यामुळे मला वाटतं हे स्ट्रक्चरच्या माध्यमातून, संघटनात्मक ताकदीच्या माध्यमातून संभाजीनगरच्या जनतेचं शिवसेनेवर, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेजीवर आणि उद्धवजी ठाकरे साहेबांवर प्रेम आहे, ते प्रेम मला वाटतं जनता व्यक्त करेल.
रावसाहेब दानवे म्हणतायत की चार जूनला खरा राजकीय भूकंप मराठवाड्यामध्ये तर पाहायला मिळेल, म्हणजे लोकसभेनंतर या सर्व हालचालींना वेग येणार आहे का?
मला असं वाटतं चार जूनला मराठवाड्यात भारतीय जनता पार्टीची, शिंदे गटाची, अजितदादाची एकही जागा येणार नाही, हाच राजकीय भूकंप असेल.
दानवे साहेब, एकंदरीत आपण बघतोय मातोश्रीवर तुमचं वाढतं वजन या गोष्टींना कारणीभूत आहे असं वाटतंय तुम्हाला?
असं वजन बिजन काही नसतं संघटनेत कोणाचं, पक्षप्रमुख फायनल असतं.
हे रावसाहेब दानवे मग का म्हणतात असं की तुम्ही पूर्वाश्रमीचे भाजपचे आहात, तुमचा भाजपकडे ओढा आहे.
हे मी तीस वर्षांना संघटनेचं काम करतो, काही गोष्टी
पण तुम्ही होतात का भाजपमध्ये?
होतो, विद्यार्थी परिषदेचं काम केलंय.
म्हणजे तुमचा प्रवास कसा होता जरा सांगा.
आता मला असं वाटतं आपण या विषयावर बोलू, बाकी विषय नंतर बोलू बाबासाहेबांकडे.
दानवे सर, हिंदी में दानवे सर हिंदी में जानना चाहेंगे, जिस प्रकार से खबरें चल रही है कि आप उद्धव ठाकरे ग्रुप छोड़ के बीजेपी में शामिल होने वाले हैं और इस जो घटना घटना चल रही है उसको लेकर क्या कुछ क्या कुछ आपके विचार?
ये आपको किसने बताया मुझे बता, फिर मैं बात करूंगा, नहीं तो मैं क्या को बोलूं आपको.
नहीं, पर है सच्चाई क्या? क्या आप
ये आपको किसने बताया ये मुझे बताओ, फिर मैं जवाब दूंगा. मेरा ये विषय से संबंध नहीं तो मैं क्यों बोलूं?
सर, ऐसी बातें चल रही है, इसलिए आपसे
हाँ?